नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हेगारास एक वर्षाकरिता एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिकेत उर्फ केरला राजू जॉन याच्यावर स्थानबद्धतेचा प्रस्ताव झाल्यापासून सदर आरोपी फरार होता. त्याचा तपास शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर आरोपी हा मनमाड येथे असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने मनमाड येथे तांत्रिक आणि मानवी कौशल्याचा वापर करून सदर आरोपी यास ताब्यात घेऊन त्यास एक वर्षाकरिता मध्यवर्ती कारागृह नाशिकरोड या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाने नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, पोलीस शिपाई नितीन भामरे, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, प्रशांत नागरे यांनी यशस्वीरित्या पार पडली. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.